हॅलो गाईज, तर आपण आज बघणार आहोत ध्यान कसे करायचे असते. तर ध्यान शांत निवांत खोली निवडावी, मंद प्रकाश योजना असल्यास उत्तम, भगभगीत प्रकाश नसावा, मंद वासाची उदबत्ती लावल्यास वातावरण निर्मिती उत्तम होते, परंतु धुराची अलर्जी जर असेल तर ते टाळणे योग्यच. तर सुखासन वा स्वस्तिकासनासारख्या सुखकारक आसनात बसावे. आराम खुर्चीत बसले तरी चालते. दहा ते पंधरा मिनटं बसता येणे हीच आवश्यकता आहे. सुखासन व स्वस्तिकासनात बसल्यात हात गुडघ्यावर सैल ठेवावेत, हाताचा इंटरलॉक करावा आणि शक्य असेल तर आराम खुर्चीत बसले तरी चालते. हात खुर्चीच्या हातावर सैलसर ठेवावेत. शरीराची थोडीफार हालचाल चालते, पण मध्येच उठाव्यास लागल्यास meditation चा भंग होतो, म्हणून खबरदारी घ्यावी. शवासनात आपण पायाकडून डोक्यापर्यंत शरीर शिथिल करतो, इथे मात्र त्याविरुद्ध असते, म्हणजेच डोक्यापासून पायापर्यंत अवयव एकामागून एक असे शिथिल करीत जावे. सुखासनात झाल्यावर बसल्यावर डोळे मिटून घेऊन ज्या पद्धती सांगितल्या आहे, डोकापासून पायापर्यंत अवयव एकामागून एक अवयव आठवून क्रमाने शिथिल करीत जावे. कपाळ, कान, गाल, मान, पाठ ते नितंबापर्यंत, त्यानंतर गळ्यापासून ते पोटापर्यंत, नंतर हात व पायाचा क्रम ठेवावा. पोटाचा विचार करताना श्वासाचा विचार अवश्य करावा. या सर्व प्रकाराला एक ते दीड व जास्तीत जास्त दोन मिनिटे पुरे असतात. आता आपण साक्षी भावेने अभ्यास करावा, आपल्या श्वासावरती लक्ष ठेवावे. या योगे मन शांत राहते त्याचा अनुभव घ्यावा. आपण सुखकारक स्थितीत असलो तरी शवासनस्थ नसल्यामुळे झोप लागण्याची शक्यता कमी असते, परंतु सवयीच्या अभावामुळे पंधरा मिनिटात चुडबुड होतेच व पायांना मुंग्या आल्यासारखे वाटते. अन्यथा वेळ समजण्यासाठी घड्याळाचा गजर लावल्यास हरकत नाही. सावकाश डोळे उघडावे, हातापायाची जाणीवपूर्वक हालचाल करावी. उत्तम meditation जमल्यास रक्तदाब कमी होण्याची शक्यता असते व हृदयाचे ठोकेही मंद होतात, म्हणून meditation मधून सावकाश बाहेर येत उभे राहणे श्रेयस्कर असते.